त्यांच्या बैलाला.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद. अरे हिसाळा आतंकवाद्यांचा
निषेध असो.
आतंकवाद मुर्दाबाद. अरे नेमका पत्ता.
मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
अरे पाकिस्तानच्या बैलाला.
पहेलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपले भारताचे सत्तावीस निर्दोष अ, पर्यटकांचा मृत्यू झाला. तिथे गोळीबार करण्यात आला. तिथे त्यांना जात विचारून त्यांना गोळीबार करण्यात आली, त्यांना धर्म विचारून गोळीबार करण्यात आला. अशा ह्या पाकिस्तानी दहशतवाद्यांचा काहीतरी निर्णय निकाल लावायलाच पाहिजे. मला मोदी सरकार, मोदी साहेबांना हीच विनंती करायची आहे का एकदाचा तर पाकिस्तानी लोकांचा, पाकिस्तानवाल्यांचा सोक्षमोक्ष लावून टाकायलाच पाहिजे. भारताच्या नाही तर त- जगाच्या नकाशावरून या पाकिस्तानचा कायमचा नाम नामो निशाण मिटवून द्यायला पाहिजे. आज अ, म्हणजे निर्दोष अपराधी लोकांचा तिथे मृत्यू झालेला आहे. जे नवीन जोडपं झालं, लग्न करून त्यांना दोनच महिने झालेले होते, तिच्या डोळ्यासमोर तिच्या पतीचा म- मृत्यू करण्यात आला आहे. म्हणजे किती निर्दोष आपले पुण्यातले लोक होते, मुंबईचे लोक होते, आपल्या महाराष्ट्रातील सहा लोकांचा मृत्यू तिथे झालेला आहे. ही खूप निंदनीय आणि अ, शोका खूप मोठी शोकांतिका आहे. आणि मोदी साहेबांना हीच विनंती आहे की त्यांनी त्या पाकिस्तानवाल्यांना आता सोक्षमोक्ष लावून द्यायलाच पाहिजे आणि त्यांना चांगला धडा शिकवायला पाहिजे.
मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद.